हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. छंद रेसिपीच्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुवर्णा आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत सत्यनारायणाच्या प्रसादाची रेसिपी शेअर करणार आहे. दर महिन्याच्या पौर्णिमेला महिला सत्यनारायणाची पूजा करतात आणि त्यासाठी सव्वा वाटीच्या प्रमाणात प्रसाद बनवतात. प्रमाण सेम घेऊनही बऱ्याच जणांचा प्रसाद चुकतो, परफेक्ट असा बनत नाही. त्यासाठी म्हणून मी ही रेसिपी आता तुमच्यासोबत शेअर करते आहे. खूप परफेक्ट आणि छान अशी रेसिपी आहे. थोड्या थोड्या टिप्स आहे त्या मी तुम्हाला त्यात सांगणार आहे. त्या जर फॉलो केल्या तर तुमचा प्रसादाचा शिराही खूप छान बनेल. चला तर आता आपण लगेच प्रसादाच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी आज आहे ना सव्वा वाटीच्या प्रमाणात असा सत्यनारायणाच्या पूजेचा प्रसाद बनवणार आहे. त्याच्यासाठी मी इथं आहे ना एक वाटी भरून तूप घेतलेलं आहे आणि तूप शक्यतो मेल्ट करून टाकायचं, म्हणजे आपलं मेजरमेंट परफेक्ट येतं. पहिले एक वाटी आणि हे पाव वाटी. आणि इथं रवा टाकताना ना तूप चांगलं गरम होऊ द्यायचं. बऱ्याच महिला काय करतात, असं तूप थोडंसं मेल्ट झालं की त्यात लगेच रवा टाकून देतात. त्यामुळे पण आपली जी प्रसादाची टेस्ट किंवा जो शिरा बनवतो आपण चिकट चिकट बनतो आणि टेस्ट पण एवढी चांगली येत नाही. त्याच्यासाठी इथं तूप व्यवस्थित गरम होऊ द्यायचं, मगच त्यात रवा टाकायचा. हे बघा, आपलं तूप आता चांगलं गरम झालेलं आहे आणि मी इथं ना एक वाटी भरून रवा घेतलेला आहे. आता आपण हा तुपामध्ये टाकून घेऊया आणि हा वरतून पाव वाटी. आणि तुम्ही बघू शकताय कसे बबल निघतायत. असे बबल निघाले पाहिजे तेव्हाच रवा टाकून द्यायचा तुपामध्ये. आणि हा रवा आहे ना आता कंटिन्यूस हलवत हलवत कमी फ्लेमवर आहे ना छान भाजून घ्यायचा आहे. जेवढं तुम्ही कमी फ्लेमवर हा रवा छान भाजवणार तेवढा तुमचा प्रसाद छान टेस्टी लागेल. हे बघा, आपला रवा आता छान भाजत आलेला आहे आणि हा रवा भाजण्यासाठी मला 5 ते 7 मिनिटं लागलेले आहेत. आता मी त्यात टाकते बदाम. मी 10 ते 12 बदाम आहे ना खलबत्त्यामध्ये कुटून त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतले. आणि यात तुम्हाला पाहिजे असलं ना तुम्ही मनुके वगैरे पण घालू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला पाहिजे ते ड्रायफ्रुट्स तुम्ही त्यात ॲड करू शकता.
हे बघा, आपला रवा आता छान भाजून झालेला आहे आणि मी इकडे एक साईडला आहे ना दूध गरम करून घेतलेलं आहे. आता आपण दूध टाकून घेऊया आणि लक्षात ठेवा की थंड दूध वापरायचं नाही, गरम दूधच वापरायचं प्रसादाला. आणि दूध टाकताना ना थोडं थोडं दूध करत टाकायचं, नाहीतर एकदम जर दूध टाकलं ना तुम्ही तर रवा पूर्ण वरती येऊन तुमच्या हातावर येऊन तुमचा हात भाजण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे दूध टाकताना थोडं थोडं दूध टाकायचं. आता आपण त्यात साखर टाकून घेऊया. ही एक वाटी आणि ही पाव वाटी. आणि आता हा प्रसाद आहे ना कमी फ्लेमवर छान पुन्हा परतून घ्यायचा. आणि आता त्यात टाकूया इलायची पावडर. हे बघा, फायनली आपला प्रसादाचा शिरा आता तयार झालेला आहे. बघा किती मस्त मऊसूत तयार झालेला आहे. आता हा प्रसाद आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा किती मस्त हा सव्वा वाटीच्या प्रमाणातला आपला प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. खूप छान, एकदम कुठे न चुकणारा असा हा प्रसादाचा शिरा बनतो. दूध गरम करून वापरण्याच्या किंवा तूप गरम झाल्यानंतर त्यात रवा टाकण्याचे हे टिप जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचाही प्रसादाचा शिरा खूप छान बनेल, टेस्टलाही खूप छान बनेल. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि ही प्रसादाची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर रेसिपी तुम्हाला आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि छंद रेसिपीचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.